सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आता पूर्वीची सेना राहिली नसल्याचा घणाघात माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केला. निलेश आणि राऊत यांच्यामधील फरक ओळखा, संसदेत नगाला नग पाठवू नका असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलंय. पाहूयात काय म्हणाले राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमचे आमदार नितेश राणे आहेत, त्यांनी किती कामं केली, किती प्रकारची कामं जी निलेशने सांगितली, मनोरंजनाची आहे, वॅक्स म्युझियम सारखा प्रकल्प इथे राबवला, हाऊसिंग बोर्ड म्हाडाचा प्रकल्प इथे राबवला, अडीचशे स्क्वेअर फीटाचं घर मीच उद्घाटन केलं, मीच उद्घाटन केलं. वॉटर स्पोर्ट, कंटेनर थिएटर, अनेक गावांना बोरवेल स्वतःचे पदरचे पैसे खर्च करून दिले. एक बोर बोरवेल साठ ते सत्तर हजारात होते. अशा अनेक गावांना बोरवेल त्यांनी दिल्या स्वतःच्या पैशाने. सरकारच्या पैशाची वाट नाही पाहिजे, नाही वाट पाहिजे. मग मला तुम्ही सांगा, अशी असंख्य कामं आमचा आमदार सरकारी पैशातून स्वतःच्या पैशात करू शकतो. मग शिवसेनेचा आमदार पाच वर्ष राज्य सत्तेवर आहे, दिल्ली सत्तेवर आहे, पाच रुपये तरी स्वतःच्या पदरचे खर्च केले का? सरकारच्या पदरचे खर्च केले का? नाही. याला उत्तर नाहीये. मग मत कोणत्या ह्याच्यावर मागतात? त्यांचा वचननामा प्रसिद्ध झाला, तुम्हाला वाटते हँडबिल हे केलं ते केलं नाही. आम्ही केलेली कामं पण त्याने हे रानकोंबडी हे ब्रिज आहे ना, हे पण सांगतील आता आम्ही केलं, काही संबंध नाही. मी मंत्री असताना इथल्या लोकांनी माझ्याजवळ आले, मी ज्या ठिकाणी ब्रिज बनणार त्या ठिकाणी मला नेलं. सांगितलं दादा इथे ब्रिज एवढे वर्ष तीस वर्ष आले सांगतायत बनवणार बनवणार, अद्याप होत नाही. मी चीफ इंजिनियरला घेऊन गेलो, त्यांना सांगितलं ताबडतोब एस्टिमेट करा, टेंडरला जाऊ दे, पैशाचा काय प्रश्न आला मला सांगा, मी पाहिजे त्या अर्थमंत्र्याला पाहिजे बोल. त्या वर्षी प्लॅनिंग मध्ये गेला, बजेटमध्ये गेला, अर्थमंत्र्यांनी मंजूर केलं, टेंडर काढला, ब्रिज बांधण्यात आलं, नितेशने त्याचं उद्घाटन केलं.
आज अनेक कामं आहेत त्यांनी सांगायला काय नाही, मी हे केलं ते केलं. आता मी बघणार आहे अशी कामं, आम्ही केलेली कामं चोरलं तर कोर्टात जाणार, यांना सोडणार नाही. खोटं कसं काय करू शकतात? न केलेली कामं सांगू शकतात, झालीच नाही कामं ती सांगू शकतात. बांधवांनो, कोणतंही काम, बांधवांनो भगिनीनो, कोणतंही काम देवगडमध्ये त्यांनी केलं नाहीये शिवसेनेने, शिवसेनेच्या खासदारांनी. एक आमदार करू शकतो, खासदार नाही करू शकत. मला सांगा, त्याने एक काम शिवसेनेने केलं मात्र, एक काम. पंतप्रधान, माननीय पंतप्रधानावर टीका, माननीय अमित शहावर टीका, माननीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्यावर टीका. सत्तेत आहेत, केंद्रात सत्तेत जिथे मंत्री आहेत, एनडीए मध्ये आहेत, महाराष्ट्रात आहेत, पाच मंत्री महाराष्ट्रात आहेत त्यांची. पाच वर्ष सगळी स्वतःची कामं करून घेतली, पैसा मिळवला, उद्धवकडे पोचवला. पण मग मला सांगा, सत्तेत आहात मग तुम्ही टीका कशी करता? आणि तीवर आपल्या पंतप्रधानांवर, ठीक भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांवर, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर काय वाटत नाही का? नाही मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊन टीका करत का नाही करत? कारण सत्ता पाहिजे. सत्ता कशासाठी? पैशासाठी. पैसा कशासाठी? सत्तेसाठी. हा एक कलमी कार्यक्रम त्यांनी राबवला, एक कलमी कार्यक्रम. बांधवानो, ही कुठली माणुसकी आहे हो? कशा प्रवृत्तीची माणसं आहे शिवसेना? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना. मग मराठी तरुण आज बेकार आहेत, त्यांच्यासाठी नोकरीचा प्रश्न सोडवला, त्यांच्या हितासाठी काय राबवलं? या सिंधुदुर्गात शंभर टक्के मराठी आहे, ऐंशी टक्के असते. मग या समाजासाठी काय केलं? शिवसेनेला तारलं कोकणाने ना, मग या कोकणी माणसाला काय दिलं? उद्धव ठाकरे परवा येतोय, देवगडला येतो का माहित नाही? नाही, देवगडला येणार नाही, नितेश आहे ना. या ठिकाणी आल्यानंतर या जिल्ह्यात प्रश्न विचारला पाहिजे, अरे कोकणात येतोय, शिवसेनेला तारलं कोकणाच्या तरुणांनी, या कोकणांसाठी, या कोकणासाठी काय योगदान आहे शिवसेनेचं? कोणता विकास केला? रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य काय दिलं? या पाच वर्षात रस्त्यांची काय दुर्दशा झाली आहे?
टँकर मुक्त आमचा जिल्हा होता, एकमेव छत्तीस जिल्ह्यामध्ये मी मुख्यमंत्री असताना टँकर मुक्त जिल्हा केला. आज किती गावांमध्ये टँकरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. काल रत्नागिरीत होतो, तिथेही लोक म्हणे पाण्याचा प्रश्न रत्नागिरी शहरात. आज सर्वत्र पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, रेशनिंगचा प्रश्न आहे. रेशनवर पण धान्य नाही. धान्य असेल तर अंगठा लावावा लागतो. इंटरनेट चालू असलं तर अंगठा देऊन धान्य घ्यायला लागतं. याच्यापूर्वी बरेचशी वृद्ध माणसं घरात कोण तरुण नसल्यामुळे शेजाऱ्याकडे रेशन कार्ड पैसे द्यायचे की आमचं पण जरा रेशन आहे. शेजार धर्म म्हणून केला जायचा. आता ते नाही चालत, आजीबाईला जावं लागतं. आजोबा ऐंशी वर्षाचे असले तर स्पेशल रिक्षा करून रेशनच्या दुकानावर जावं लागतं. काय अवस्था आहे रेशनिंगवर, काय मिळतं? महागाई कमी करू म्हणून सांगितलं होतं, या उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं सात बारा कोरा करू, कोरा म्हणजे कर्जमुक्त करू. आता पत्रकाराने आले तर प्रश्न टाका, आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी येऊ दे. उद्धव ठाकरे त्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला का रे बाबा? सिंधुदुर्गात तर एकही सातबारा कोरा झाला नाही. दे उत्तर. जमत नाही तर बोलतो कशाला, बोलतो कशाला? बांधवांनो, या महाराष्ट्राची वाट या पाच वर्षात लावली, त्याला कारण शिवसेना जबाबदार आहे. एक तर काही समजत नाही, बोलता येत नाही. मागाशी निलेश सारखा म्हणत होता, खासदार का या विषयावर बोलला नाही लोकसभेत. अरे बोलेल कसा, कोणत्या भाषेत बोलेल सांगा हो मला. खासदार तुम्ही पाठवलं सगळ्यांनी लोकसभेत, तर त्याचं शिक्षण पाय विचारलं का, काय शिकला नाही? शिवसेना मराठी माझ्या शिवसेना करत आपलं दिला शिक्का मारून, बटन दाबलं. त्या लोकसभेत दोन भाषेत कारभार चालला, एक हिंदी आणि इंग्रजी, तिसरी भाषा नाही, मराठी नाही. ज्याला दोन्ही भाषा येत नाही, दोन्ही भाषा. मी कोणाचं शिक्षण काढत नाही, पण खासदाराचा प्रश्न येतो तर आमचा खासदार शिकलेला हवा, इंग्लिश हिंदी यायला पाहिजे. इंग्लिश का निदान हिंदी तरी नाही.
मॅट्रिकला दोनदा नापास, दहावी दोनदा नापास, हा तुमचा खासदार बोलेल काय? मच्छीमारांचा आज उपासमार चालली आहे, मच्छीमारांची मासेमारी बंद आहे. एरेडीची मासेमारी करणारे परराज्यातले परदेशातले ट्रॉलर येत आहेत, मासेमारी करतात, आपल्या ट्रॉलर धारकांच्या अंगावर जातात, फायरिंग करतायत. इथे पोलीस मध्ये पडत नाही, दम नाही, सरकार ठप्प झालाय आज. म्हणून घाबरून सगळ्या मच्छीमारांनी ट्रॉलरवर काढून ठेवले. उपासमार चालले, सरकार पाहत नाही. हा एक प्रश्न का नाही लोकसभेत, मागच्या लोकसभेत काढला? आता गेले शिष्टमंडळ रामदास कदम, याचं तर हिंदी काय आणि इंग्लिश तर पत्ताच नाही. हा गेलाय राजनाथ सिंग यांना भेटायला, एलईडीची मासेमारी परराज्यातली बंद करा. एवढे दिवस झोपला होता पाच वर्ष, तेव्हा का नाही गेला? आता निवडणुकीत दिसते काय मतदान? बांधवणी फसवाफसवी, ही सगळी फसवाफसवी करायचं चाललंय. एका बाजूला विनायक राऊत, दुसऱ्या बाजूला आमचे निलेश राणे, उच्च शिक्षित आहे, अमेरिकेत शिकलाय, उच्च शिक्षित आहे, हिंदी काय इंग्लिश काय कोणत्याही भाषेत चांगला बोलू शकतो. हा फरक आहे कामामध्ये, कार्यामध्ये. हा शिक्षणाचा प्रभाव आहे. तुम्ही कोणाला निवडून देता त्याचा विचार करा. नगाला नग नाही पाठवायचा आहे. तिथे शिक-, शिकलेला, उच्च शिक्षित, चांगलं बोलणारा, वक्तृत्व चांगलं असलेला खासदार आपल्याला पाहिजे. या तेवीस तारीखला तुमच्या पवित्र हाताने पवित्र निशाणी फ्रीज याच्या बरोबर समोर असलेलं बटन दाबा आणि आमच्या निलेशला तुमची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्याल अशी विनंती करतो. आणि